23 सप्टेंबर. भगवंताला शरण जाऊन त्याला भक्तिपूर्वक आळवल्यास तो चटकन धावून येतो. ज्या देवाची पूजा करायची ती त्याला ज्याची आवड असेल तशी करावी लागते. खंडोबाला जसे आवडते तशी त्याची पूजा करावी. रामाला फक्त नाम आवडते, तेव्हा त्याच्या नामात राहिल्याने तो आपलासा होईल. आपण आपल्या सर्व व्यवहारात परमेश्वर करता ही बुद्धी ठेवावी. प्रत्येक व्यवहारात त्याला हाका मारल्यावर आपल्याजवळ येणेच त्याला भाग पडते. आमच्याकडे रान उठवून मग शिकारी शिकार साधतो. रानात शिकारी गेल्यावर चहूबाजूने हाका घालण्यात येतात, मग अनायासे सावध शिकाऱ्याच्या पुढ्यात येते. त्याचप्रमाणे आपण सर्व बाजूंनी भगवंताला हाका मारल्यावर तो खात्रीने आपल्याजवळ येईल. एकदा उद्धवाने श्रीकृष्णाला विचारले की हे परमेश्वरा, तू तुझ्या मुखानेच आम्हाला सांग की आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल. देवाची पोथी काढली की तिचे महात्म्य तिच्यासारखे दैवत नाही असे पोथीत लिहिणारे सांगतात. तसेच खंडोबाचे वाचले की त्यातही तेच असते. तेव्हा अशा परिस्थितीत आम्ही काय करावे? तेव्हा परमात्मा म्हणाला, माझी भक्ती केल्यानेच मी त्यांना पाहू शकतो व त्यांना माझी प्राप्ती होऊ शकते. माझ्या भक्तीची तीन साधने आहेत: शास्त्रवचन, थोरवचन, आत्मप्रचिती. आपले सध्या सगळेच विपरीत झाले आहे. आपण आता इतके सुधारक झालो आहोत की हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावर विश्वास ठेवण्यासही लाज वाटते. मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की त्याला वाटते, मी या गावंढळ बापाचे कसे ऐकू, त्यापासून माझा काय फायदा होणार. तसेच आत्मसंशोधनाचे आपण शोधन करतो ते कसले, तर पांडव कोठे राहत होते, श्रीरामाचा जन्म कोणत्या गावी झाला, कौरव पांडवांचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले. मला सांगा, अशा संशोधनापासून आपला कसा फायदा होणार? आपण जर आपले वर्तन पाहिले, मनातील विचार बघितले तर आपल्याला असे आढळून येईल की लोकांना जर ते कळले तर लोक आपल्याकडे ढुंकूनही पाहणार नाहीत, इतके ते घाणेरडे असतात. आणि असे असूनही आपण आपल्या संशोधनाचा आणि विचारांचा अभिमान बाळगतो, याला काय म्हणावे? अशाने का आपल्याला भगवंताचे प्रेम लाभणार? आपला परमार्थ कसा चालला आहे हे दुसऱ्याने कोणी सांगण्याची गरजच नाही. आपल्याला तो पुरता ठाऊक असतो. अभिमान खोल गेलेला, विचारांवर ताबा नाही, साधनात आळशीपणा, मग अशा परिस्थितीत आपल्याला परमात्म्याचे प्रेम कसे लाभणार? साधू संतांनी यावर एकच उपाय सांगितला आहे आणि तो म्हणजे पूर्ण शरणागती.
रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा, आता मी तुझा झालो, यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन व तुझे नाम घेण्याचा मी अटोकाट प्रयत्न करेन. तू मला आपला म्हण. देव खरोखरच किती दयाळू आहे. लोकांचे शेकडो अपराध पोटात घालूनही शरण आलेल्याला मदत करण्यास तो सदैव सिद्धच असतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामातच जो राहिला, नामापरता आठवण नाही ज्याला, परमात्मा तारतो त्याला, हाच पुराणीचा दाखला. जय श्रीराम.